अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मुंबई येथे पार पडलेल्या गोजुरो कराटे दो मार्शल आर्ट असोसिएशन इंडिया आयोजित आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सुजल सत्यम यादव यांनी आता कांस्य पदक पटकावून शाळेचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकावलंय. त्याला लाठीकाठी या खेळाची विशेष आवड आहे. या खेळामध्ये त्याने अनेक स्पर्धेत सहभाग घेऊन यश देखील संपादन केलंय. सुजल याला कराटे प्रशिक्षक सेन्साई दीपक कदम यांचं मार्गदर्शन लाभलंय. सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, स्कूल कमिटीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, संचालक संजय बुटाला, समन्वयक गरुड सर तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक भोळे सर, उपमुख्याध्यापक हुलगे सर, पर्यवेक्षक कांबळे सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याचे आता अभिनंदन केले.